star प्रवाहाच्या घरोघरी मातीच्या चुली मालिकेत ऋषिकेश जानकीच्या लग्नाची धामधूम सुरू आहे. मेहंदी, हळद आणि संगीत थाटात पार पडल्यानंतर आता उत्सुकता आहे ती विवाह सोहळ्याची. जानकी ऋषिकेशने लग्नात सोनेरी रंगाच्या पेहरावाला पसंती दिली आहे. सोनेरी रंगाची साडी आणि मोत्याचे दागिने परिधान करत जानकी वधूच्या रूपात नटलेली आहे. तर तिकडे ऋषिकेशचाही सोनेरी रंगाचा पेहराव लक्ष वेधून घेत आहे. जानकीसाठी खास मोत्यांचं मंगळसूत्रही डिझाईन करण्यात आलं आहे. खास बात म्हणजे ऋषिकेशने जानकीच्या नावाचं अगदी मंगळसूत्रासारखं दिसणारं ब्रेसलेट घातलेलं आहे. विवाह सोहळ्यातल्या या लुकविषयी सांगताना जानकी म्हणजेच अभिनेत्री रेश्मा शिंदे म्हणाली, गेल्या 10-12 दिवसांपासून मालिकेत लग्नाच्या या सीनची धावपळ सुरू आहे. आम्हा कलाकारांसोबतच सगळ्या तंत्रज्ञ मंडळींची देखील कसरत सुरू आहे. प्रत्येकाच्याच पेहरावाकडे विशेष लक्ष दिलं जात आहे. पारंपरिक लुक असल्यामुळे सीनसाठी तयार व्हायला 2-2.5 तास लागतात. आमचा लुक डिझाईन करणाऱ्या प्रत्येकाचंच कौतुक. जानकीच्या साड्यांना प्रेक्षकांची पसंती मिळत आहे. मला खात्री आहे लग्नातला लुकही प्रेक्षकांना आवडेल. मालिकेचं कथानक दिवसेंदिवस उत्कंठावर्धक होतंय. त्यासाठी नक्की पहा घरोघरी मातीच्या चुली सायंकाळी 7:30 वाजता फक्त star प्रवाहावर.